आणि या सत्याच्या भूमीत सत्याचाच विजय झाला आहे आणि जिल्ह्यातल्या 9च्या 9 जागा महायुतीच्या तुम्ही जिंकून दिल्या, म्हणजे पैकीच्या पैकी मार्क, 100% रिझल्ट आणि 100% स्ट्राईक रेट असं पहिल्यांदा घडलंय. आणि म्हणून नांदेडचं हे यश माझ्या लाडक्या बहिणींचं आहे, लाडक्या भावांचं आहे, लाडक्या शेतकऱ्यांचं आहे, लाडक्या तरुणांचं आहे, लाडक्या ज्येष्ठांचं आहे, या सगळ्यांचं आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणींचा याच मेळावा मैदानावर आपण मेळावा घेतला होता आणि आशीर्वाद द्यायला त्यावेळी हजारो बहिणी आल्या होत्या आणि याच हजारो बहिणींचा आवाज विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दणक्यात घुमला. आणि म्हणून तुमच्या, मी तेव्हा म्हणालो, तुमच्या 1,500च्या ओवाळणीमध्ये खोडा घालायला आला कोणी तर त्याला जोडा दाखवा. मी म्हणालो होतो, सावत्र भावांना त्यांची जागा दाखवा असं सांगून गेलो होतो. माझ्या बहिणींनी जोडा नुसता दाखवला नाही तर जोरात वाजवला पण, जोरात वाजवला पण. अमिताभ बच्चनचा एक पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे, एक ही मारा लेकिन सॉलिड मारा. आणि तेच माझ्या बहिणींनी एक ही मारा पण सॉलिड मारा, सावत्र भाऊ, दुष्ट भाऊ यांना सगळ्यांना चारी मुंड्या चित तुम्ही केलं. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ या सगळ्यांनी हा दैदिप्यमान विजय मिळवून दिला. आणि म्हणून तेव्हा मी म्हणालो होतो, विजयानंतर विजयाचा गुलाल उधळायला येईन, पण फक्त विजयाचा गुलाल नाही तर तुमच्या सगळ्यांचे आभार मानायला आलोय. मी सर्व मतदारांना, बांधव भगिनींच्या समोर इथं नतमस्तक व्हायला आलोय, तुम्हाला वंदन करायला आलोय, तुमचे आभार मानायला आलोय. आणि म्हणून या ठिकाणी एकनाथ शिंदे हा तुमचा भाऊ शब्दाचा पक्का आहे, पण माझ्या लाडक्या बहिणी आणि लाडक्या भावाने देखील शब्द पक्का करून दाखवला आणि सगळ्यांनाच त्यांची जागा दाखवली. आणि म्हणून माझ्या नांदेडच्या लाडक्या बहिणी भावांनो, अशीच माया या सर्व आमदारांवर, 3 आमदार दिले, आज हेमंत पाटील आमदार आहेत, राज्यमंत्री दर्जा त्यांच्याकडे आहे आणि या चारी भावांवर, आम्हा सर्वांवर, शिवसेनेवर तुमची माया आभाळागत राहू द्या, ही विनंती मी आपल्याला करायला आलोय. एवढंच हात जोडून आपल्याला मी सांगायला आलोय. खरं म्हणजे निवडणुकीत मिळालेलं यश हे डोळे दिपून टाकणार आहे. एक दैदिप्यमान असं यश मगाशी हेमंत पाटील यांनी सांगितलं. 237 जागा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच या महाराष्ट्रात आल्या नव्हत्या. आणि म्हणून काही लोक मला म्हणाले, ही कसली लाट आहे, कसली लाट आहे. मी म्हणालो, ही महालाट आहे. माझ्या लाडक्या बहिणींनी निर्माण केलेली महालाट आहे, माझ्या लाडक्या भावाने निर्माण केलेली महालाट आहे. आणि म्हणून या लाटेमध्ये भले भले वाहून गेले, भले भल्यांचा पत्ता कुठं गेला माहीत नाही. आणि म्हणून एवढं मॅन्डेट, एवढं यश यापूर्वी कधीच या महाराष्ट्राने पाहिलं नाही. कारण सख्खे भाऊ कोण, सावत्र भाऊ कोण, आमच्या योजनामध्ये विरोध करणारे कोण, तुमच्या योजना बंद व्हाव्या म्हणून कोर्टात गेले. कोर्टाने पण त्यांना चांगली चपराक लगावली, म्हणाले जा गप्प बसा. आणि म्हणून मी सांगतो, ज्या योजना सुरू केल्यात लाडक्या बहिणींच्या, लाडक्या भावांच्या, लाडक्या शेतकऱ्यांच्या, त्या कुठल्याही योजना बंद होऊ देणार नाही. आणि हेमंत पाटील यांनाही सांगतो, बाळासाहेबांच्या नावाचं हळद संशोधन केंद्र झालंय, त्याचं काम कुठेही थांबणार नाही, हे काम पूर्ण होईल, ही जबाबदारी एकनाथ शिंदेची आहे, हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितोय. आणि म्हणून या ठिकाणी बालाजी म्हणाले, माझ्याकडे लक्ष द्या, मला आशीर्वाद द्या. सगळ्यात जास्ती पैसे बालाजीला दिले, 3500 कोटी रुपये. आतापर्यंतच्या इतिहासात बालाजी 3500 कोटी रुपये. तसं बालाजी देव माहीत आहे देणार आहे बालाजी, आणि त्याच्या नावाचं कल्याण आहे. बालाजीचं कल्याण होणार हे मला माहीत होतं. बालाजी विजय होणार ही काळ्या दगडावरची भगवी रेघ होती. आणि म्हणून नांदेडच्या जनतेने मतपेटीद्वारे त्यांना विजयी केलं. आणि त्याचबरोबर हदगाव मरून बाबूराव कदम, आता बाबूराव कदम ते आला बाबूराव, काय ते गाणं ना, आला बाबूराव. अरे बाबा, फेक नरेटिव्हमुळे दिल्ली स्वारी चुकली, पण मुंबईची धडक जोरात मारली त्यांनी. आणि बाबूराव खरोखर हे गाणं सुपरहिट आहे. बाबूरावनी ते खरं करून दाखवलं आणि बाबूराव आमदार फक्त लोकसभेऐवजी विधानसभेत आला. आणि म्हणून बाबूरावचं पण मी मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी बोंढारकर आहेत. बोंढारकर एक विशेष म्हणजे आपला जिल्हा प्रमुख, खूप नावं यायची, खूप सर्वे यायचे. अरे बाबा, आनंद बोंढारकर मागे राहतोय, मागे राहतोय आनंद बोंढारकर. पण हेमंत पाटील याची जिद्द आणि चिकाटी पाहिली, बोले आनंद बोंढारकर निवडून येणारच. आणि आपला कार्यकर्ता हो, आपला जिल्हा प्रमुख आहे. कधी या कार्यकर्त्यांनी मोठं व्हायचं, कधी आमदार व्हायचं, कधी खासदार व्हायचं. अरे हा पक्ष आपला कोण्या मालकाचा नाही, कोण्या नोकराचा नाही, मालक नोकर नाही, माझ्या सकट आपण सर्व कार्यकर्ते आहोत. हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे, कार्यकर्त्याचा. बाळासाहेब सांगायचे, आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, पण बाळासाहेबांच्या नंतर आपल्या सहकाऱ्यांना काही लोक घरगडी समजू लागले, नोकर समजू लागले, पण आपला पक्ष कार्यकर्त्यांचा. आणि म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा, असा आपला पक्ष आहे. आणि म्हणून यापुढे आपल्याला पुढच्या ज्या निवडणुका, आता लोकसभा, विधानसभा, आता स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगर पंचायती, महापालिका, ज्या ज्या निवडणुका येतील तिथं आपल्याला या ठिकाणी महायुतीचा भगवा झेंडा डौलाने फडकवायचा. त्यासाठी तुम्ही मजबूतीने काम करा. तुम्हाला एकच सांगतो, आपल्या आपल्या सदस्य नोंदणी, हेमंत इकडे सदस्य नोंदणीचं काय चालू आहे? सदस्य नोंदणी करा. तुम्हाला लोक वाट पाहताय, कधी शिवसैनिक येतोय आणि आमची नोंदणी करतोय. आज एवढं काम आपण केलंय, एवढ्या योजना आपण केल्या, शासन आपल्या दारी हा लोकांपर्यंत पोहोचवला, विकास घरोघरी आपण घेऊन गेलो. बाळासाहेब म्हणायचे, कार्यकर्ता घरी नाही, लोकांच्या दारी शोभून दिसतो.
लोकांच्या दारात जाऊन आपण 5 कोटी लोकांना शासन आपल्या दारीचा फायदा दिला. का लाभार्थी पहिले नव्हते, लाभ नव्हते, योजना नव्हत्या? लोकांना कटकट, चकरा मारणं, खेटे मारणं हे सगळं बघून लोक कंटाळून योजना लाभ सोडून द्यायचे. पण आपल्या महायुती सरकारने शासन आपल्या दारी हा कार्यक्रम राबवला आणि मला आनंद आहे. दाखल्यापासून अगदी पॉवर टिलर पासून, ट्रॅक्टर पासून, ड्रोन पासून, माझ्या लाडक्या बहिणींना अनुदानापासून सगळे फायदे आपण एका छताखाली दिले. 5 कोटी लोकांनी त्याचा फायदा घेतला आणि म्हणून अशा या योजना आपण केल्या 2.5 वर्षात, म्हणून हा विजय आपल्याला मिळाला. हा विजय आपल्याला या जो मिळालेला यश विजय हा लोकांच्या चरणी आपण अर्पण करणारे लोक आहोत, कारण या सर्वसामान्य लोकांनी आपल्याला हा विजय मिळवून दिला आहे. आणि म्हणून या पुढच्या सर्व निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत, ताकदीने जिंकायच्या आहेत, सरकारने केलेल्या योजना लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत, त्यांना लाभ मिळवून द्यायचे आहेत. तुम्हाला खाली बघण्यासारखं काम सरकारने नाही केलं 2.5 वर्षात. 2.5 वर्षात एवढं काम केलं, एवढं काम केलं की विरोधक पण हतबल झाले. हे काय चालू आहे? हे फक्त चुनावी जुमला आहे का देणार आहे? कुठून पैसे आणणार? अरे हे पैसे जनतेचे, जनतेपर्यंत पोहोचवायला हिंमत लागते. पूर्वीचे पैसे कुठं जायचे? राजीव गांधी एकदा म्हणाले होते, केंद्रातून 1 रुपया आला तर लोकांपर्यंत किती जातात माहिती आहे? 15 पैसे. म्हणजे 85 पैसे गायब. हे मी नाही म्हणत, तेव्हा पंतप्रधान राजीव गांधी होते. आताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी म्हणतात, 1 रुपया केंद्रातून गेला तर तो एक बंदा रुपया सर्वसामान्याच्या खिशात गेला पाहिजे. तिथं अडते नडते एजंट फाजंट सगळे गायब करायचे. आणि म्हणून केंद्र आणि राज्य सरकार एक विचाराचे सरकार, आपण गेले 2.5 वर्षात डबल इंजिन सरकार काम केलं. आणि म्हणून आता जी संधी मिळाली आहे, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून काम करतोय. या राज्याला पुढे न्यायचं आहे, या राज्याचा विकास करायचा आहे, या राज्यातल्या सर्वसामान्य गोर गरीब माणसाच्या आयुष्यात चांगले दिवस आणायचे आहेत. आणि यासाठी आपण सगळे कामाला लागा आणि एकजुटीने काम करा. कार्यकर्त्यांना जपा, शिवसैनिकांना जपा. हा एकनाथ शिंदे बाळासाहेब काय म्हणायचे, शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठं पद कुठलं असेल तर ते शिवसैनिक. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय, सगळ्या नेत्यांनी, आमदार, खासदार, नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष, या सगळ्यांनी शिवसैनिकाला जपा, त्याच्या संकटात उभे राहा, त्याच्या पाठीशी उभे राहा. आणि हा एकनाथ शिंदे तर 24/7. हा मगाशी कोणीतरी म्हणाल माझ्यामध्ये काही बदल झाला नाही, मी आहे तसाच आहे. अरे बाबा, माणसांमध्ये कधीही बदल होता कामा नये. माणूस आहे हा, कार्यकर्ता आहे. आणि एकनाथ शिंदे हा कधी खुर्चीला हपापलेला नव्हता, कधी हपापणार नाही. मला खुर्ची दिसत नाही, मला माणसं दिसतात. मी खुर्ची शोधत नाही, मी माणसं शोधतो. मी त्या माणसांचे प्रश्न शोधतो, त्या माणसांच्या समस्या शोधतो आणि त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. म्हणून अतिशय कमी वेळेत हा तुमचा एकनाथ शिंदे घराघरात पोचला, लोकप्रिय झाला, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ झाला, लाडक्या भावांचा लाडका भाऊ झाला. आणि म्हणून मी सांगतो, या एकनाथ शिंदेच्या शरीरामधल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबावर या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणींचा, लाडक्या भाऊंचा अधिकार आहे आणि तो कायम राहणार, एवढंच आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात, एवढा वेळ या ठिकाणी आपण या सभेत उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. मनापासून एकदा पुन्हा आपण दिलेल्या यशाबद्दल, आपण मिळवून दिलेले हे 3 4 आमदार, 9 आमदार यांच्या विजयाबद्दल आपल्याला लाख लाख धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.